हॅलो.
हॅलो.
हा, येतोय आवाज आता?
हो ताई, बोला.
हा, मला म्हणलं अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला बोला. कुठून बोलताय सांगायचंय?
गावाचं नाव नाही सांगत, पण सोलापूर जिल्ह्यातून बोलते.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, माझं 2014चं आहे. म्हणजे स्वामी सेवेत आले मी आता एक 6-7 महिने झालं.
हां, हां, हां.
परंतु माझा अगोदरचा अनुभव आहे 2014 मधला.
हां. हं, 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 हं.
माझे सासरे, माझे मिस्टर फौजमध्ये होते, आता रिटायर झालेत.
हां, हां, हां.
आणि घरी गावाकडं राहते मी. माझ्याकडं जमीन जागा म्हणजे भरपूर आहे.
हां, हां, हां.
आणि मी काय करायचे पहिले, म्हणजे आमचे सासू सासरे लोकांच्यात कामाला जायचे ना, त्यावेळेस माझे मिस्टर लहान होते.
हां, हां.
मग नंतर इथली प्रॉपर्टी ती आजूबाजूची लोकं खायची.
हां.
मग माझं
ओह! हं.
लग्न झालं, मला 2 मुलं झाली. मग मी मिस्टरांकडे असे थोडेफार दिवस कधीतरी 4-2 महिने राहिले, 1-2 वेळा गेले असे, परत इथंच राहिले.
हां, हां. हां.
मग मी बघितलं की ही लोक माझंच खातेत आणि मलाच दादागिरीने बोलतात.
हां. हां.
मग
हां.
मी काय केलं, परत माझे सासरे एक्सपायर झाले की मग मी सासूबाईंसाठी इथंच राहिले. माझे मिस्टर एकटेच आहेत आईवडिलांना.
हं. हां, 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 हां.
मग असं झालं की आजूबाजूच्या लोकांनी कट रचला आमच्या विरोधात.
अरे बापरे!
माझ्या सासूबाईंवर असं, त्या 70-75 वयाच्या, पण त्यांच्यावर असा आरोप लावला की ह्यांचा अफेअर यांच्या चुलत दिराबरोबर आहे.
अय्या, ह्या वयात?
हां, पण आता मी 10-12 वर्ष झाले म्हणजे सासूबाई बरोबर राहते, पण मी पाहिलं नाही ना असं कधी.
बघा.
मी कसा संशय घेणार?
बरोबर.
मग मी ठामपणे माझ्या सासूबाईच्या बरोबर उभी राहिले आणि उभी राहिले.
बरोबर. हां, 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 हां.
मग काय झालं, असं खूप त्यांनी त्रास दिला. मग मी त्यांना अशी पुरे पडायला लागली ना की बाबा हां, त्यांना म्हणजे कुठल्याही गोष्टीला त्यांच्या विरोध करायला लागले.
हं. हां, हां.
मग त्या लोकांनी काय केलं की मी अशी केस टाकली ना की आम्हाला त्रास देतात माझे मिस्टर फौजमध्ये.
हां, हां. हां.
मग ते पैसे भरायचे, आमची केस काही घेतली जायची नाही.
हां, हां.
मग हां, पोलीस स्टेशनमध्ये माझी केसच नोंदवत नव्हते.
अय्या!
उद्या या, आज हेच नाही आहे, उद्या तेच नाही आहे.
हां, हां. हां, हां.
मग मी हे केलं, त्यांना म्हणलं बरं ठीक आहे.
हां.
आले घरी आणि परत विचार माझ्या मिस्टरांनाही केलं. माझ्या मिस्टरांनी, त्यांचं एक मित्र आहे मुंबई पोलीसमध्ये, मग त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला.
हां, हां.
म्हणे वहिनी आता तुम्ही FIR करा.
हां.
म्हणा की मला FIR करायची.
हं. हां, हां, हां.
मी FIR करायला गेले तरी पण माझी FIR घेणार. मग
अगो बाई!
मला भरपेटत त्यांची मुलं, ज्यांनी आरोप केलाय त्यांची मुलं मला अशी भरपेटत म्हणले की ऐश्वर्या तू किती एवढं घाण बोलले की मग बाजार मला ते त्याची चीड आली ना.
हां. हं, हं, हं.
मी एकतर साधी, जास्त शिक्षण नाही, मिस्टर तिकडे, सासूबाई म्हाताऱ्या, सासरे ते एक्सपायर झाले.
बरोबर. हां. हं.
बाई! हं.
मग मी म्हणलं ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी गेले, म्हणलं माझी FIR करायची, मला FIR करायची म्हणलं, असे ना असं माझी छेड काढली म्हणून.
हं. हं. अय्या!
म्हणले हां, माझी छेड काढली म्हणून मला FIR करायची. म्हणे नाही, तुम्ही उद्या या, आता आमचे PSI इथं नाही आहेत, आम्ही तेवढी मोठी रजिस्टर करू शकत नाही.
हं. हां. हां, हां.
मग आता दुसऱ्या दिवशी काय केलं, सकाळी 6ला काही घरून गाडीला किक मारली, 8 किलोमीटरवर गेले, 8 किलोमीटरवर गेले आणि तिथं बसले.
हं. हां. हां. हं.
माझी FIR घेणार की नाही हा पण नाही, फक्त पोलीस स्टेशनमध्ये संध्याकाळी 9 वाजेपर्यंत तिथं बसले ताई मी, पाणीसुद्धा नाही माझ्या तोंडात.
बापरे! <coughs> हां.
मग त्यांना थोडंसं हे झालं आणि तिथं असं प्रकरण झालं होतं की त्यांच्यावर वरून प्रेशर यायला लागला.
अच्छा. हां, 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 हां.
मग त्यांनी माझी FIR घेतली.
हां.
FIR घेतली, मग त्यांना अटक झाली. अटक झाली, लगे 1-2 दिवसात त्यांना सोडलं ते, त्यांना जामीन वगैरे काही मिळाला, सोडले.
हं. हं, हं, हं.
मग त्यांना कशीच मी ऐकत नव्हते ताई. मग त्यांनी काय केलं, मला मारण्याचा कट रचला.
हं. अय्या!
हां, आमच्यातलाच दुसरा, त्याला सुपारी दिली ताई 10,000 रुपये मला मारण्यासाठी.
बापरे! म्हणजे अय्या!
हां, तो ट्रकवर होता आणि मी टू व्हीलरवर, म्हणजे मी शेतीची सगळी कामं करायची, मुलं इंग्लिश मिडियमला टाकली होती, मग त्यांना सोडाय जाणं, आणाय जाणं, तर शेतीतली सगळी कामं करणं, मजूर बघणं, सगळं सगळं काही जे पुरुष करतात ते सगळी कामं मी करायला लागले.
हं, हं. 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 आई गं!
हां, पोलीस स्टेशन, कोर्ट, कचेरी हे सगळं मीच, आणि जे शेजारी पाजारांनी तोड द्यायचं.
हं. हां.
मग त्यांनी मला कट रचला. मग असं हे केलं की माझ्या गाडीला 2-3 वेळा तो ट्रक क्रॉस करून गेला, म्हणजे गाडी पडणार, पण हे केलं.
बापरे! हं.
ताई मी 3 महिने जवळ गाडीची स्कूटी, त्याला पुढं डिकी असायची, पहिल्या गाडींच्या ह्याला डिकी असायची छोटीशी, मग त्याच्यात एक कोयता आणि एक चटणी पावडर स्वतःच्या संरक्षणासाठी घेऊन गेले, म्हणजे ते पूर्ण ठेवायची.
हां, हां. हां, हां. हं. अच्छा. ओह! <chuckles> हं.
हां, मग ते असं झालं की त्यांनी मला 2-3 वेळा, मग मी त्यांना काय केलं की जावं म्हणलं आता तुम्ही ठीक आहे.
हं.
मग मी ती नंबर त्या गाडीवर नव्हता, त्यांनी त्या तिथं कागद वगैरे चिपकवला होता, नंबर नव्हता.
हां, हां.
मग माझ्या कॉन्टॅक्टमध्ये मी जसे कोणाला असं म्हणजे एक बाई राहते, तिला सगळ्यांसोबत भाऊ दादा म्हणून राहावं लागतं.
हां, हां.
मग माझे असे एजंट होते, त्यांना मी असं असं सांगितलं की हा ट्रक मला ह्या इथं मला 2-3 वेळा झाला क्रॉस केला आहे. मग त्यांनी लक्ष ठेवलं, म्हणले ये तू, दिवस मावळला की ताई तू ये, आम्ही बघतो बघतो म्हणलं की हां.
हां, हां, हां. हां. ओह!
मग ते आले, मी त्यांना घरनं फोन केला की म्हणलं असं ना असं मी येते आणि तुम्ही या म्हणलं.
हं. हं.
मी घरून निघाले की तो ट्रक माझ्या पिछा करायचा, कुठून यायचा माहीत नव्हतं पण तो करायचा म्हणजे.
बापरे!
हां, मग ते आले नेमकं बरोबर त्या क्षणी असं की कॅनेल पाण्याचा वाहतोय, त्या क्षणी मी कॅनेलमध्ये पडावी, ॲक्सिडेंट टाईप दाखवायचं होतं मला माझं त्यांना.
हं. अरे! ओह!
मग त्यांनी काही ते त्यांनी धरलं, ते ट्रक धरला त्यांनी.
हं, हं, हं.
मग धरला आणि विचारलं तर त्या ट्रकमध्ये आमच्याच घरातली माणसं होती. मी नाव नाही घेऊ शकत त्यांचं.
बापरे! बघा.
हां.
हं.
मग त्याला विचारलं तर तो म्हणला मला 10,000 रुपये दिलेत. कोणी दिले?
हं.
म्हणलं मला माहीत नाही, मला फोन आलता आणि माझ्या फोनपेवर पैसे सोडले.
हां, हां, हां. अय्या!
ठीक आहे, ठीक आहे मला.
हं.
मग ते हे केलं, ते ट्रक वगैरे, ती ट्रक मालकाने त्याला कामावरून काढलं. आता ह्याच्यावर काही ही काही सांगतच नव्हता.
हां, हां, हां.
त्याला वगैरे एक दोन वेळा बोलवलं पोलिसांनी, कारण हे पैसे भरायचं ना, ज्यानं दिली होती तो पैसे भरायचा.
हं. हां, हां. हो, हो. हां.
मग ताई अशी वेळ आली की रात्रीची 12:45 वाजली होती.
हं, हं.
12:45 वाजता अचानक 6-7 लोक जण बॅटरी घेऊन आमच्या घरा, म्हणजे आम्ही असे ठिकाण घर आहे की तिथं वडा आहे आणि दाट जंगलासारखं आहे तिथं.
हां.
मग तिथून हां 12:45 वाजता रात्रीच्या 6-7 बॅटऱ्या छोट्या छोट्या एकदम मोबाईलसारख्या त्या दिसत होत्या.
अरे, अरे! हां, हां, हां. हं.
माझ्या घरी एक कुत्री होती, तिचं नाव प्रतिज्ञा होतं.
हां.
मग ती प्रतिज्ञा अशी घराभोवती माझ्या वेढा घालायची. माझ्या सासूबाई म्हातारे, माझी दोन मुलं लहान, माझा छोटा मुलगा आता अगदी 4-4.5 वर्षाचा असेल, 4 वर्षाचा असेल तो, आणि मोठा 6 वर्षाचा.
हां, हां. हां, हां, हां.
मग मी काय केलं, मी बघितलं, म्हणजे मी असे काही घाबरत नव्हते कोणाला.
हं, हं.
मग मी काय केलं, घरातून बाहेर आले आणि तिला म्हणजे कुत्रीला म्हणलं, का गं बाई तू का भुकतीस म्हणलं, आज काही उंबऱ्याला उसं लावून झोपायचं नाही का तुला?
हं. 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 <chuckles>
बघितलं तर तिकडं असं तिनं म्हणजे ती भुंकायची, पण तिची ताकद होत नव्हती की तिथपर्यंत जाण्याची, छोटी कुत्री होती.
हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
मग मी पाहिलं तर 4-5 बॅटऱ्या दिसतात मला. मग मी आवाज दिल्या, माझे जे शेतकरी पलीकडचे होते त्यांना आवाज दिलं, कॉल केलं, कुणी कॉल बी उचललं नाही.
हो. हां, हां.
बाई म्हणलं रात्रीचं पाणी द्यायला येते, पण आज लाईटच नाही आहे रात्रीची, तर पाणी द्यायला कोण येते आणि एवढी जण कशी येते?
हां. हां. अरे बापरे! हं.
मग काही माझ्या पायाखालची जमीन सरकली की नाही की ती बॅटरी तावानी परत पुढं यायला लागल्या.
हं.
आणि माझ्या आजूबाजूला घरं बी होती, पण ते कोणी, मी मोठ्या मोठ्याने बोलत होते ताई, पण कोणी बाहेर नाही आलं.
ओह! हं.
मग मी घराला कुलूप घातलं. माझ्या हॉलमध्ये आम्ही तिघं चौघं झोपायचो, सासूबाई, मी, माझी दोन्ही मुलं.
हं.
बाकीच्या रूमला कड्या लावल्या आणि हॉलमध्ये सासूबाई पोरांना घरात कोंडलं, कुलूप लावलं, चावी जवळ घेतली आणि एक गज घेतला, सळई घेतली लोखंडाची.
हं. हां, हां, हां.
आणि तेवढ्याच तावानी ताई मला काही तोंडात म्हणजे देवाचं नाव आलं काही नाही, पण माझ्या घरी 3 कुत्री होती, 2 कुत्रं आणि एक कुत्री, पण कुत्रंच नव्हतं दोन्ही घरी.
हं.
मी अचानक त्या एका कुत्र्याला आवाज दिला, मोठ्या म्हटलं, मोठ्याने मोठ्याने, एवढ्या मोठ्याने की माईकचा आवाज कमी पडेल, जीवाचा आखांत करून की मोत्या धावरे म्हणलं, आता माझ्यावर मोठं संकट आले.
ओह! हं. हं. आई गं! हां, हां, हां.
ताई एक अर्ध नाही, 150 ते 200 कुत्री अशी मी कधी पाहिलीच नाही कुत्री.
अय्या!
हा, 150 ते 200 जसं काय असं पैलवान कसं 4-5 चालताना जमीन हादरते, अशी जमीन हादरत होती ना ताई.
हां. हो, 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 हो. हं.
त्या ती माणसं घरापासून एक 10, 20, 25 फुटावरच होती, एवढ्या जवळ पोचली होती.
हं. हां.
पण त्या कुत्र्यांनी एवढी ताणली ती कुत्री काय समजलं नाही कुठं आली आणि कुठून पळाली ते बी नाही. तुम्ही त्या कुत्र्यांनाच बघत होती ताई. त्या कुत्र्यांनी ती माणसं गेली.
बाई गं!
मी पहाटे 5 वाजेपर्यंत शोधलं पण एक कुत्रा काही मला सापडला नाही.
मग ते पळून गेले का ते लोकं?
हा, ते पळून गेले. त्या तलवारी होते 4-5 मला मारण्यासाठी आणलेले, ते जप्त केल्या.
हं. बापरे!
ते पोलीस स्टेशनला हो केल्या केल्या.
जप्त केल्या पोलिसांनी? हां, हां.
आणि मग ते गेले कुत्रे, पण परत आले नाहीत.
बघा स्वामीच आले ताई तुमच्यासाठी धावून.
म्हणजे मी कसं की हा, आणि कसं की मी असं म्हणजे पहिलं जास्त काही देवाधर्माचं असं एवढं पण थोडंफार करायची.
हं.
असं घरात पूजा वगैरे काय देवपूजा, कुठलं मंत्र, रामकृष्ण हरी कधी म्हण, कधी काही म्हण, पण बाळूमामाची थोडीफार सेवा करायची.
हं. हं. हां, हां.
आणि मग ते ही झालं.
अच्छा, अच्छा.
दुसरा अनुभव असा की ताई आत्ता गेल्या 2 वर्ष झालं, 2023 मध्ये माझा छोटा मुलगा एक्सपायर झाला.
हां. हं. आई गं! केवढा होता तो?
मग 14 वर्षाचा.
बापरे! कसं काय?
मग त्यानं
अच्छा, जाऊ द्या. नका विषय काढू.
हा, मग ताई मला माझा म्हणजे देवानी माझ्यासाठी खूप काही केलं आणि माझ्यासाठी मी म्हणजे अशी म्हणणारी बाई होती की ज्याला देव तारी त्याला कोण मारी.
हं. हां. हां, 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 हां.
कारण असे जंगलात आजूबाजूची लोक मला एवढी त्रास द्यायची ताई की माझ्या स्वतःच्या रानात मला जायला बाईबंदी करायची. आम्ही करणार, तुला काय करायचे तू करू शकते, तू एकटी बाई आहे, अशा फुल धमक्या द्यायची.
अगो बाई!
पण ताई मी कधीच कोणाला न मेचणारी, म्हणजे मी कधीच कोणाला घाबरत बी नव्हते.
बाप
मी जशास तसं तोड उत्तर द्यायची.
हां, हां. हां.
राजकारणाचा विषय म्हणजे गावाचं राजकारण असतं, त्यावेळेसही लोक यायची, असं तात्पुरतंही करायची, पण मी कोणाला नाही.
हो.
मी स्वतः सरपंचाला स्वतः मारून घ्यायला लावलं ताई, एवढी डेंजर म्हणजे होती मी.
बापरे! म्हणजे डेअरिंग होती तुमच्यात.
पण मी अशी म्हणायची ना, माझे मिस्टर नेहमी म्हणतात मला की तू बाईच्या वेशातला गडी आहे,
हं. हां, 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 हां.
तू बाईच्या वेशातला गडी आहे. आणि कसं होतं की आई वडिलांची तर परिस्थिती नाजूक, मिस्टर जरी नोकरीला होते तरी पण त्यावेळेस पगार होता 4,500.
हं. हां.
माझं लग्न झालं त्यावेळेस 4,500मध्ये आपण सगळं डेव्हलप करायची स्वप्न तर माणूस मोठं बघतं.
हां, हां. हो, बरोबर. हां.
त्याच्यामुळं काय आता करायचं. मग परत देव मुलगा वारल्यानंतर मी थोडंसं देवांवर नाराज झाले.
हं.
नाराज झाले म्हणजे मी डिप्रेशनमध्ये गेले.
हां, हां.
देवाचं नावही 9 महिने घ्यायला तयार नव्हते ताई मी.
आई गं! हां, हां, हां.
म्हणजे मला एका वेळेस कमीत कमी 25 ते 30 गोळी चालू होती.
बापरे, बापरे!
दिवसाचे 75 गोळी. असं समजत नव्हतं, मला बोलता येत नव्हतं, असं मेंदू म्हणजे अचानक एकटीने लहानाचं मोठं केली ना हो ताई मी मुलं.
आई बरोबर, हो. मिस्टर इकडे.
जसे पोटात आले तसे माझ्याच पाशी ते.
हां, बरोबर.
वडिलांचा त्यांना सहवास थोडक्या दिवसाचा. आणि अचानक असं झाल्यामुळं मग मी ते म्हणजे मी एवढं म्हणजे माझं असं काही देवधर्म जास्त नाही, पण घरी कोणी आलं ना निर्मुखी नाही लावायचं.
हो, हो. हं. हं.
कोणी आलं काही झालं तरी निर्मुखी नाही लावायचं.
हां, हां, हां. हं.
एकदा पण दोन भिकारी आले होते, त्यांनी काय केलं, माझ्या मुलाला घाबरून घरातले पैसे काढून नेले, मी बाहेर गेलेली असताना.
हां. हं. अरे! हां, हां, हां.
मग त्यावेळेसही असं कोणीतरी उभा राहिलं, पण ज्यावेळेस मोठं संकट आली त्यावेळेस कोणी ना कोणीतरी देवाच्या रूपाने मला उभा राहिलं.
हं.
ते समजायचं पण मनाला कळत नव्हतं.
हं. हां, हां.
मग ते आमचे तर अशी मला भेटायला माणसं यायला लागली.
हां.
एक रोजच्या असं बदण्यातला माणूस आहे, तो भेटायला आला आणि म्हणला, त्यांना म्हणला, भाऊजी ताई फार ह्याच्यातून गेली, कारण डॉक्टरनी सांगितलं होतं मला, म्हणजे आता सांगते माझा मुलगा माझे मिस्टर, की डॉक्टरनी सांगितलं होतं की मेंटली हा आता खराब झाले, त्यांना आता ही करायचं.
हं. हं. अय्या! ओह!
मग वेड्याच्या इस्पितळात, कारण या बोल हा ॲडमिटच करायचं आता.
ॲडमिट. आई गं!
त्यांच्या मेंदूवर म्हणजे कुठल्याच गोळीचा कुठलाच इफेक्ट होत नव्हता.
हां, हां, हां.
मग नेलं, मग ती माणूस म्हणला की दाजी तुम्ही, मला असं वाटतं, म्हणजे त्यांना असं का जाणवलं काय माहित, की दाजी तुम्हाला मला असं वाटतं की तुमच्या घरात काहीतरी आहे,
हां.
पण तुम्ही चला तिथवर. मग तिथं गेलो, तिथं ते नवरा बायको ते पण शिक्षक आहेत पेशाने सर, आणि त्यांच्याकडे गेल्या तो ते स्वामी सेवेकरी आहेत.
हां, हां. हं. हां.
मग त्यांनी मला समजावलं, हे केलं. मग त्यांनी माझ्याकडं मला स्वामी चरित्र, नित्यसेवेचं पुस्तक, आम्हाला दोघांना दोन माळा त्यांनी त्यांच्यापाशी होत्या त्या दिल्या.
हं. हं. अच्छा.
म्हणे ह्यानी तुम्ही सेवा करा, हां, आणि तुमचे दोष आहेत ते कमी होतील.
हां, हां.
पण ताई माझी इच्छाच नव्हती ते करायची.
हां, हां.
मी ते पण ते काय करायचे, हां हां
1 मिनिट हां ताई, 1 मिनिट हां ताई. मी काय म्हणते ते मेथीची जुडी निवडायची आहे आणि एक भाकरी कर फक्त. हां, बस बाकी मग फ्रिजमध्ये काळ्या पिशवीत असेल कुठल्यातरी, तिने आता ठेवले नसेल. तेवढे हे कर. बाकीच्या मी भाज्या निवडल्या आहेत. तेवढी मेथीची नीट निवड पण हां. हां. हां, बोला ताई. हां.
हां. मग ते मला रोज सकाळ संध्याकाळ फोन करायचे, ताई तुम्ही स्वामी चरित्रेचा अध्याय केलं, ताई तुम्ही हे केलं.
हं.
पण मला ते दृश्य माझ्या मुलाचंच दिसायचं. मग ते हे देव बिव स्वामी बिमी गेले खड्ड्यात सगळे.
आई गं! हां, हां, हां.
मग मला सांगितले गुरुचरित्र पारायण कर चांगलं मला, हां गुरुचरित्र पारायण कर म्हणून.
अच्छा. हां.
मग ताई ते पण मी हे सेवा करायची पण दिखावा, गुरुचरित्र चालू केलं ते बी दिखावा.
हं. हां, हां.
त्याला नियम अटी सगळ्या असतात, पण तरी मी ते काही नियम अटी न पाळता माझा मुलगा, मोठा मुलगा 12वीला, आणि तो गेला काहीतरी त्याची कागदपत्र काढण्यासाठी पुणे येथे.
हं. हां. हां, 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 हां.
ज्या दिवशी मी गुरुचरित्र स्टार्ट केलं त्या दिवशी तो पुण्याला गेला.
हां.
पुण्याला गेला आणि सोमवारी येणार होता कागदपत्र काढून.
हां.
रविवारी, शनिवार रविवार मित्राकडे राहणार होता आणि येणार होता.
हां, हां.
मग शनिवार गेला, रविवारी काय झालं, रविवारी पहाटे म्हणजे सोमवार चालू झाला होता.
हं.
मला असं स्वप्न पडलं की माझी एक मोठी बहीण आणि माझी चुलत बहीण अशी माझ्या मोठ्या बहिणीने कोणाचं तरी बाळ काकाला घेतले आणि ते पुढं चालले आणि माझी चुलत बहीण अशी पाठीवर एक वायरची पिशवी घेऊन तिच्या पाठीमागं चालली.
हं. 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 हां. हां.
आणि मी म्हणते की अगं बाई, मोठ्या बहिणीला माझ्या बाई म्हणते आणि चुलत बहिणीला अक्का म्हणते.
हं.
अगं बाई ना अक्का तुम्ही अशा का चालल्या, मला न बोलताच चालल्या.
अच्छा.
म्हणून मी माझी गाडी घेऊन त्यांच्या पाठोपाठ गेले.
हां. हां.
तर माझ्या बहिणीने अशा ठिकाणी एक ते बाळ सोडून दिलं होतं की तिथं कोणच नव्हतं.
हां, हां.
आणि मी जाताना तर रस्ता चांगला होता ताई.
हां, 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 हां.
मग तिथं गेल्यानंतर मी ते बाळ उचलायला लागले की माझी मैत्रीण तिच्या गाडीवर आली तिथं आणि म्हणे तू काय करते ग इथं,
हां. हां. हं.
ते कुणाची पोरं कशाला उचलून घेते, चल तू घरी. मग आता आम्ही गाडी वळवली, टर्न घेतलं मी माझ्या गाडीला.
हां, हां, हां.
तेवढ्यात एक आवाज झाला, हा रस्ता खडबडीत आहे, आता तू जाणार कशी?
हं. हां, हां.
आता तू माझा अहंकार होता या काय होतं माहित नाही, म्हणजे अहंकारच समजा, कारण मी अशी बोलायचेच लोकांना पहिले.
हं. हां.
मी म्हणलं मला खडबडी रस्त्यातून चालायची सवय आहे, एवढंच म्हणलं.
हां. हां, हां.
तो आवाज बंद झाला.
हां.
आम्ही दोघी निघालो, तिची गाडी पुढं माझी तिच्या पाठीमागं.
हां.
आणि अचानक जाण्या येण्याच्या रस्त्यावरच कॅनल मधनं व्हायला लागला, कॅनलच आला आम्हाला.
अगो बाई! हां.
हां, जाताना तर काही नव्हतं, येताना मधून मी तिला म्हणते की होय ग बाई, जाताना तर काहीच नव्हतं, येताना बघ ना गं केवढा मोठा कॅनल, आता आपण गाड्या कशा न्यायच्या ह्याच्यावरून, ना ह्याच्यावरनं जायला रस्ता आहे ना काय.
हां, हां.
मग ती काय म्हणे की थांब, गाडी ही का, माझा हात धरला, मी आहे ना, मी आहे म्हणून तिने असं माझा हात धरून आम्ही कॅनेल पार करायला, म्हणजे तिने मला धरलं आणि कॅनेल पार करायला निघालो.
हां. हं. हं. हां, हां, हां.
कॅनेल पार करण्या तेवढ्यात मला जाग आली.
हं.
तसंच दृश्य सोमवारी सकाळी दुपारी 3 वाजता माझा मुलगा पुण्यातून बसला, त्याच्याबरोबरही एक मित्र येत होता.
हां. हां, हां, हां.
मग तो ट्रॉफिक एवढं लागलं ताई त्याला, त्यानं गाडीत बसला आणि काढलं बारामतीचं तिकीट. मग तो मुलगा ट्रॉफिक लागला म्हणून मधनंच उतरून गेला.
हां.
आणि माझ्या मुलाला खूप तापन हीन आला होता भयंकर, त्यानं सोमवार धरला होता, त्याला ताप ही खूप आला.
हां, हां, हां. हं.
आता तो एक प्रवासी बारामतीला म्हणजे अनोळखी पोरं, माझा मुलगा असा की कोणासोबत जास्त बोलणार, अटॅच होत नाही लवकर तो.
हां, हां. हो, हो. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग त्यानं असं फोन केला की मग लागला ना घाबराय धोबराय ताई.
हं.
मग मी आई एक तर पहिले हे दुःख, आता वरून एक मुलगा आहे तो बी आता एवढा तापला, एवढं ही झालंय, काय करू ताई.
हं. आई गं!
3 वाजता बसलेला तो सासवडमध्ये रात्रीच्या 9:30 वाजता पोहोचतोय.
आई गं! हां.
एवढी गाडी लेट, गाडी सासवडमध्ये आल्यावर खराब झाली.
हां.
मग ती गाडी खराब झाली ताई, त्याला ताप, त्याचा मोबाईल स्विच ऑफ व्हायला लागला.
अरे, अरे! हं. आई गं!
आणि त्या दिवशी एवढा पाऊस की गुडघे इतकं पाणी वाहत होतं सासवडमध्ये बी बारामतीमध्ये बी.
बापरे! हां, हां.
मग त्याच्या एका मित्राला, त्याचा सिनियर आहे,
हं.
मग त्याच्या मित्राला एका फोन केला आणि म्हणलं की बाबा तू आता त्याच्या रूमवर तू जाऊ शकत नाही, म्हणलं सगळी मुलं गेलेत रक्षाबंधनसाठी, तू येतोस का?
हं. हां.
आणि त्याला एक गोळी घे म्हणलं मेडिकलमधनं, खाण्यासाठी काहीतरी आण. तो म्हणला ठीक आहे काकू, त्याचं गावजवळ होतं, तो आला.
हां, हां.
म्हणला पण काकू काही मिळालं नाही, मी मॅगी करून ठेवतो. मग त्यानं मॅगी करून ठेवली आणि 12:30 वाजता ताई त्याला त्याची गाडी आली ना सासवडमधनं बारामती, 12:30 वाजले.
हां, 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 हां. हं. हां, हां, हां. हां.
आता त्याचा मोबाईल स्विच ऑफ झाला. ज्या मुलाला फोन लावती तो मुलगाही फोन उचलना, समजत नव्हतं काय करावं ताई.
हं. अरे, अरे! हं.
खरं ताई स्वामी पुढं गेले, खूप मला म्हणजे मी रडले ती तेवढीच आणि स्वतःचं डोकं आपटून घेतलं की जर तुम्ही खरं आहे तर माझ्या बाळाला सुखरूप त्या रूमपर्यंत न्या.
बाई गं! अरे, अरे! हां. बरोबर. हं.
तुम्ही जर म्हणजे खूप म्हणजे मी स्वतःला लय मारून घेतलं ताई की मला आता हे केलं.
आई गं!
मग ताई 12:30 वाजता ते पेसेंजर आपले आपले निघून गेले. मग एक दादा टू व्हीलरवरून चालले होते, माझ्या मुलाने त्याला हात केला.
हं, हं.
ते दादा म्हणले का रे बाळा तुला तुझ्या आईला फोन करायचा आहे का?
हां. अरे!
हा.
हां, हां.
मग तो म्हणला हा. मग त्यांनी मला फोन केला, म्हणला मग मी आता सर येतेत का?
हां.
म्हणलं सराला तुझा आवाजच जात नाही, म्हणलं तू आलाय रूमवर पण त्याला आवाजच जात नाही.
हां, हां.
मग तो माणूस म्हणला कशाला काळजी करता ताई, मी आहे ना, मी घेऊन जातो तुमच्या पोराला.
अरे वाह! अरे वाह!
मग ताई मग त्या दादांनी त्यांना 6व्या मजल्यावर त्याला घेऊन गेले, तिथं त्या मुलाच्या स्वाधीन केलं आणि खाली येऊन फोन केला, ताई मी आहे ना.
हां. अरे बापरे! बघा.
हा. मग ताई त्या दिवशीपासून मी खरंच मनापासून सेवा करायला लागले स्वामींची.
स्वामीच होते ताई ते. अरे वाह!
नाही तर मी ते गुरुचरित्र सुद्धा दिखावा करत होते, मला काय त्यात इंटरेस्ट नव्हता की ते गुरुचरित्र काय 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 काही फरक पडत नव्हता मला.
हं. हं. हां, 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 हां. बापरे!
असं म्हणजे
अंगावर शहारे आले हो ताई हे सगळं.
हा ते म्हणजे ते स्वप्न आहे ते मला अगोदर दाखवलं स्वामींनी
हां.
की काय आहे आणि काय होणार आहे आणि मी आहे ना.
हं.
माझ्या मैत्रिणीच्या रूपात येऊन स्वामींनी मला माझा हात धरला.
हां. खरं.
ते अशक्य म्हणजे माझ्यासाठी. आणि हे दुसरं म्हणजे आरती आहे. माझ्या शेजारी एक गाव आहे, तिथं स्वामींची आरती होती आपल्या आठवड्यातून एकदा.
हां. हं.
मग मी असंच म्हणलं की स्वामी तुमचं खरंच अस्तित्व आहे का, तर तुमच्या फोटोवर ठेवलेलं फूल तुमच्या चरणावर येऊ द्या.
हां. हां, हां.
<laughs> तर ताई ते मी म्हणले आणि आरती चालू होती, आरतीतच ते फूल खाली आलं.
हां, हां.
ओह! हो, हो.
आणि आणखीन एक अनुभव म्हणजे असं, म्हणजे मी लहान होते त्यावेळेस मला अँकरिंग करायचं खूप आवड, म्हणजे मनापासून. तर लग्न झाली, मुलं झालं, त्यात मी सोडून म्हणजे तो विषयच गेला.
अरे वाह!
पण मला स्वामींच्या केंद्रात अँकरिंग करण्यासाठी आणि स्वतः माईक हातात दिला आरती म्हणण्यासाठी.
हां, हां.
मी स्वतः आरती तिथं करते.
अरे वाह! बघा, बघा, बघा किती छान.
स्वामींनी मला न मागताही केलं. फक्त एकाच गोष्टीचं, ज्या काही एवढ्या दिवसाचे मी हे केलं त्यातून मला एकच दुःख मिळालं, ते म्हणजे माझा छोटा मुलगा गेला.
हं. हं. हम्म. ते वाईट झालं खूप.
हा. आणि ताई,
आणि मग सासूबाई ताई?
सासूबाई पण गेले. सासूबाई 1 वर्ष झालं गेले आणि त्यांच्या पाठोपाठ एका वर्षानेच माझा मुलगा गेला ताई.
अरे, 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 अरे! पण आता तुमची तब्येत कशी आहे ताई?
आहे, ठीक आहे ताई. आता म्हणजे गोळ्या वगैरे कमी आहेत.
हं, हं, हं.
आहेत. स्वामींच्या कृपेने माझ्या गोळ्या सगळ्या बंद झाल्या.
हां, हां.
झोपीचीही गोळी होती, तेही बंद झाली.
अरे वाह!
करते नामस्मरण. आणि रात्री तुमचा फोन नाही उचलला कारण आमच्या मिस्टरांची चुलत आत्या एक्सपायर झाली, ते तिकडून आले, ते आंघोळीला पाणी काढत होते, त्याच्यामुळे मला फोन नाही उचलता आला.
हं. नाही, नाही. बरोबर आहे. नाहीच उचलायचं अशा वेळेला.
हा, चालते.
बापरे!
शेअर करा. आणि मला कसं कळेल ताई हा शेअर झालाय ती?
तुम्ही बघता ना YouTubeला चॅनल?
हो, बघते बघते.
हां, मग येईल ना एखाद्या महिन्यामध्ये.
होय का?
हां.
बर बर, चालते चालते.
आणि ताई तुम्ही आता अनुभव शेअर केला ना, तुम्ही खूप सुखी राहाल बघा आता. बिलकुल टेन्शन घेऊ नका.
हा, नाही ताई, ते टेन्शन तर आता मी
सगळं छान. आणि मिस्टर रिटायर झाले का?
हो, मिस्टर रिटायर झाले, 3 वर्ष झाले रिटायर झाले.
हां, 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 हां.
हां, ते काय, हो हो हो, चालते चालते.
मी शेअर करते हां ताई. <unintelligible>
ठीक आहे मग. हा ताई.